नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आमच्या वर एक रूम आहे, तिथे खिडकीतनं आंब्याचं झाड अतिशय जवळ तिचं दिसतं बरं का, आणि संपूर्ण मोहर आलेला आहे आंब्याला. यावर्षी खूपच मोहर आला आहे, मागच्या वर्षी इतका नव्हता. अगदी पानोपानी लखडलं आहे आंब्याचं मोहर. हे बघा, खूप सुंदर. अगदी खिडकीतनं हात घातला ना तरी पण आम्हाला कैऱ्या तोडता येतात. यावर्षी आमची अगदी चंगळ आहे. हे बघा, खूपच पानोपानी भरलं आहे, हो की नाही, दिसतोय ना? हां, मोठंच्या मोठं झाड आहे आणि पूर्ण वर डेरेदार सगळीकडे हा मोहर आलेला आहे. आणि हा मोहर बघून मला आज एक भजनाची आठवण झाली बरं का. तुम्ही ऐकलं असेल, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. मैत्रिणींनो, सानिका कणसे नावाची एक मुलगी, मध्यमवर्गीय बरं का, तर ती रोज कॉलेजला जायची आणि कॉलेजला जाताना लोकलमधनं जायची. तर कल्याणवरनं बसून ती परेलला उतरायची, मला असं वाटतं. हां, तर पुरुषांच्या डब्यात ती एक दिवस गेली, तिथे सुंदर असं भजन सुरू होतं, त्यांच्यामध्ये ती गुणगुणायला लागली. मग सगळ्यांनी तिला आग्रह केला आणि तिने हे भजन म्हटलं, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आणि हे भजन इतकं व्हायरल झालं, ती म्हणताना सगळेजण तिला म्हणू लागत होते, कोरस देत होते या गाण्याला. आणि ही मुलगी एका दिवसात, एका रात्रीतनं अक्षरशः स्टार झाली. तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवर तिचं अजूनही गाणं लागतं बरं का, आणि भरपूर ती गवळणी नेहमी म्हणत असते. तर तीच गवळण मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही नवीन गवळण मी लिहून घेतली होती आणि आमच्या ग्रुपमध्ये आम्ही पाठ केली आणि भजनात म्हणतो बरं का नेहमी. तर आज मी तुम्हाला हीच गवळण शिकवणार आहे. थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. संध्याकाळी आज मी भजन टाकणार आहे, शिकवताना तुम्हाला ते आवडेलच. मैत्रिणींनो, भेटूया माझ्या या नंतरच्या भजनात. धन्यवाद परत एकदा. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.